दिलीप प्रभावळकर यांचा जन्म चार ऑगस्ट एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी मुंबईत झाला. शालेय जीवनातच त्यांनी अभिनयाची आवड जोपासली. रमनारायण रुईया कॉलेजमधून बी एस सी आणि भाभा अणुऊर्जा संशोधन केंद्रातून एम एस सी आणि डिप्लोमा पूर्ण केल्यानंतर त्यांनी शास्त्रज्ञ होण्याचे स्वप्न पाहिले होते. पण अभिनयाच्या प्रेमाने त्यांचे लक्ष वेधले आणि त्यांनी हा प्रवास सुरू केला. एकोणीसशे बहात्तर साली रंगभूमीवर पदार्पण करणाऱ्या दिलीप प्रभावळकर यांनी हसवा फसवी या नाटकात सहा वेगवेगळ्या भूमिका साकारल्या. या प्रयोगाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि सातशे पन्नासहून अधिक प्रयोग झाले. त्यांच्या अभिनयाची दिग्गज नट डॉक्टर श्रीराम लागू यांनीही प्रशंसा केली होती. चित्रपटसृष्टीत झपाटलेला, चौकट राजा, एक डाव भूताचा यांसारख्या चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका केल्या. लगे रहो मुन्नाभाई या हिंदी चित्रपटात महात्मा गांधी यांच्या भूमिकेसाठी त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. दूरदर्शनवरील श्रीयुत गंगाधर टिपरे या मालिकेत आबा या भूमिकेतून ते घराघरात पोहोचले आणि प्रेक्षकांच्या हृदयात स्थायी ठसा उमटवला. दिलीप प्रभावळकर हे एक कुशल लेखकही आहेत. बोक्या सातबंडे या बालसाहित्य मालिकेसाठी त्यांना साहित्य अकादमीचा बालसाहित्य पुरस्कार मिळाला. त्यांच्या अनुदिनी ह्या पुस्तकावर आधारित श्रीयुत गंगाधर टिपरे ही मालिका बनली. वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षीही दिलीप प्रभावळकर यांची ऊर्जा तरुणांना लाजवेल अशी आहे. दशावतार या मराठी चित्रपटात त्यांनी बाबुली मास्तर या वृद्ध कलाकाराची भूमिका साकारली. या भूमिकेसाठी त्यांनी मालवणी भाषा शिकली आणि पाण्यातील धाडसी स्टंट्सही स्वतः केले. चित्रपटाच्या यशामुळे गोव्यातील मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी त्यांचा विशेष सन्मान केला. दिलीप प्रभावळकर यांचा जीवनप्रवास दाखवतो की वय आणि परिस्थिती कोणतीही असली तरी मेहनत, समर्पण आणि कलाप्रेमामुळे सफलता निश्चित आहे. त्यांचा संघर्ष, प्रामाणिकपणा आणि अनेक क्षेत्रातले योगदान ही सर्व गोष्ट त्यांना मराठी संस्कृतीचे एक अमूल्य रत्न बनवते. हा प्रवास तुम्हाला कसा वाटला? दिलीप प्रभावळकर यांचा जीवनप्रवास तुम्हाला प्रेरणा देतो का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.